श्रीराम समर्थ. नामसमाधी सहज समाधी. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित पुस्तकामधील वाचन सुरू आहे. भाग क्रमांक पंधरा. माणदेशात एक थोर सत्पुरुष होऊन गेले. त्यांच्याकडे एक इसम आला व म्हणाला, मला ब्रह्मज्ञान पाहिजे. मी पुष्कळ साधूंकडे जाऊन आलो, कोणी माझे समाधान केले नाही. आपण मला ज्ञानी करा. यावर ते बोलले, ब्रह्मज्ञान सोपे नाही. त्यासाठी विकार आवरावे लागतात व स्त्री पुरुष भेद मनातून नाहीसा व्हावा लागतो. तो म्हणाला, महाराज, मला ही दोन्ही साधली आहेत. कितीही समजावले तरी तो इसम काही ऐकेना. दुसऱ्या दिवशी सकाळी तो स्नान करून येत होता. त्याला पाहून त्या सत्पुरुषांनी एका वृद्ध व अत्यंत आज्ञाधारक स्त्रीला सांगितले, ए मावशीबाई, जा आणि त्या माणसाचे धोतर फेड. त्याप्रमाणे मावशीबाईने जाऊन त्याच्या निर्यात हात घातला. त्याबरोबर तो भयंकर संतापला. तसाच तणतणत त्यांच्याकडे आला व ओरडला, ही काय बाई आहे का राक्षसीण आहे? माझे धोतर फेडायला निघाली. ते सत्पुरुष शांतपणे म्हणाले, अरे, कालच तुम्ही म्हणालात की मी राग जिंकला आहे, मला स्त्री पुरुष भेद राहिला नाही, मग हे काय? त्या माणसाचा पारा एकदम उतरला आणि तेव्हापासून ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सोडून तो नामस्मरण करू लागला. व्यवहारात उतरल्यावर संतांना सुद्धा कर्तव्य करून दाखवावे लागते. प्रयत्न हा व्यवहारातील देव असल्याने लोकसंग्रही सत्पुरुष आटोकाट प्रयत्न करतात, पण त्यापासून मिळणाऱ्या फळाची किंमत त्यांना नसते. उदाहरणार्थ, वऱ्हाडात एक सत्पुरुष होते. त्यांच्या भाऊबंदांनी लबाडी करून त्यांच्या वाट्याची वडिलार्जित जमीन बळकावली. त्यांनी सामोपचाराने प्रकरण मिटवण्याचा खूप प्रयत्न केला, पण भाऊबंद काही केल्या वळेनात. तेव्हा त्यांनी कोर्टामध्ये केस केली. खालच्या कोर्टात व हायकोर्टात दोन्ही ठिकाणी भाऊबंदांच्या बाजूने निकाल लागला. तेव्हा यांनी प्रिव्ही काउन्सिलमध्ये केस दाखल केली. तेथे मात्र ते जिंकले. निकाल आपल्यासारखा झाला अशी तार आली तेव्हा अगदी शांतपणे त्यांनी एक बक्षीसपत्र केले आणि ती जमीन एका मंदिराला देऊन टाकली. वास्तविक आपली जमीन काळी का गोरी हे त्यांनी कधी पाहिले सुद्धा नाही, परंतु व्यवहारात निष्काम कर्म कसे करावे याचा धडा त्यांनी घालून दिला. अखंड सहज समाधीमध्ये राहणारे संत कसे वागतात हे पूर्णपणे सांगणे अशक्य आहे. आपण भगवंताकरता आहोत. आपल्या कर्माला तो सतत पाहतो. आपल्या प्रयत्नाला त्याच्याच इच्छेने फळ येते ही बालंबाल खात्री असल्याने आपल्या वाट्याला आलेले कर्तव्य संत अगदी मनापासून करतात. आपल्या खटपटीला यश आले तर त्यांना आनंद होत नाही, पण अपयश आले तर दुःखही होत नाही.
अशा अकर्तेपणाच्या अत्यंत उदार दृष्टिकोनातून त्यांचे जीवन आनंदाने भरून वाहते. स्वतःच्या जीवनात व जगाच्या व्यवहारात ज्या ज्या घटना घडतात त्या सर्वस्वी कल्याणाच्याच असतात अशी त्यांची पूर्ण श्रद्धा असते. त्यामुळे कसे होईल, काय होईल, केव्हा होईल ही काळजी त्यांच्या मनाला चुकून देखील शिवत नाही. अशी परिस्थिती येईल तसे अनुरूप कर्म त्यांच्या हातून होतच राहते. जशी परिस्थिती येईल तसे अनुरूप कर्म त्यांच्या हातून होतच राहते. परंतु त्यांचे जीवन इतके सहज बनते की तो एक मनोरंजक खेळ होतो. खेळामध्ये डाव अंगावर येऊ नये म्हणून प्रयत्न करून सुद्धा तो हरला तरी त्यांचे समाधान अभंग राहते. अकर्तेपणाने कर्म करून साध्य होणारी सहज समाधी ती हीच होय. तेवीस नंबर, उपसंहार. सर्वसामान्य मनुष्य प्रपंचात पडतो समाधान मिळावे म्हणून. हरपलेले समाधान परत मिळवण्यासाठी अहोरात्र त्याची धडपड चालते. भगवंत समाधान रूप आहे हे ओळखून शहाणे लोक जीवनात त्याचा शोध करतात. नाना प्रकारे विवेक करून व साधना करून ते त्या भगवंतापर्यंत पोहोचतात. बुद्धीचे ज्ञान स्वयंप्रकाशित नसल्याने समाधान देत नाही. कर्तेपणाचा अभिमान सोडून जे लोक भगवंताला शरण जातात त्यांचे मन विश्वमनाशी तादात्म्य पावते. मी देह नसून आनंदस्वरूप आत्मा आहे हा अनुभव येऊन त्यांना संपूर्ण समाधान लाभते. नामस्मरणाने मन निर्मळ व विशाल झाले की त्यामध्ये स्वयंप्रकाशित आत्मस्वरूप स्वच्छपणे दिसते. देहबुद्धीचा जिव्हाळा वाढला की देहसुखाचा सोहळा वाढतो. तो वाढला की इंद्रियाचा लळा पुरवावा लागतो. त्याच्या पोटी सुखदुःखाचे हादरे बसतात व त्यामुळे स्वप्नात देखील माणसाला समाधान मिळत नाही. इंद्रिय सुखात मग्न झालेल्या मनाला नामस्मरणाने भगवंताच्या चरणाशी जोडून दिले तर प्रथम त्याचे हवे नको पण क्षीण होते. ते क्षीण झाले की संकल्प विकल्प कमी होतात. ते कमी झाले की कर्तेपणाचा अभिमान कमी होऊन भगवंताचे कर्तेपण प्रचितीस येते. ते प्रचितीस आले की कर्माच्या जंजाळात सुखदुःखाचे रहाटगाडगे फिरत असता माणसाचे मन स्वानंदात पोहत राहते. जगातील कर्म कटकटीत आपले समाधान अभंग ठेवण्याच्या कलेला सहज समाधी म्हणतात. प्रत्येक माणसाचा ह्या समाधीवर जन्मजात अधिकार आहे. तो भोगण्यासाठीच तो माणूस म्हणून जन्मास येतो. ती साधण्यास लागणारे सर्व सामर्थ्य व साधन साहित्य प्रत्येकापाशी असतेच. विवेकाने संधीचा योग्य उपयोग करून भगवंताच्या मार्गावर चालण्यास जो आरंभ करतो त्याच्या मागे भगवंत सद्रूपाने उभा राहतो आणि त्याला हरतऱ्हेने सहाय्य देऊन समाधानापर्यंत पोहोचवतो. सहज समाधी भोगणारा पुरुष स्थितप्रज्ञ असतो आणि तोच संतांचा आदर्श पुरुष होय.
सहज समाधीने नटलेले जीवन हा त्रिवेणी संगम आहे. तेथे भक्तिरूपी गंगा, व्यवहाररूपी यमुना आणि स्वानंदरूपी सरस्वती या तिघींचा संगम होऊन तो परमात्मरूपी क्षीरसमुद्राला जाऊन मिळतो. मनुष्य ज्ञानी असो की अज्ञानी असो, कर्म काही त्याला सुटत नाही. म्हणून प्रारब्धानुसार कर्म करीत असता मी आनंदरूप आत्माच आहे अशी आत्मबुद्धी ठेवण्याचा अभ्यास हेच सहज समाधी भोगण्याचे प्रधान साधन होय. पुढे आहे नामस्मरण आणि कुंडलिनी. आपल्या हृदयात मी नसून परमात्मा आहे असा साक्षात अनुभव येणे हा सगळ्या साधनाचा मध्यबिंदू आहे. खरा नसलेला मी नाहीसा करण्यास लागणारी मोठी शक्ती भगवंताच्या नामाने निर्माण होते. वास्तविक प्रत्येक व्यक्तीच्या ठिकाणी आध्यात्मिक शक्तीचा झरा गुप्तपणे आहे, त्याला कुंडलिनी असे म्हणतात. नामस्मरणाने कुंडलिनी शक्ती जागी होते. भगवंताची शक्ती म्हणजे माया आणि जीवाची शक्ती म्हणजे वासना होय. मनुष्याच्या देहामध्ये ह्या दोन्ही शक्ती बेंबीपाशी म्हणजे मणिपूर चक्रापाशी राहतात. कुंडलिनीची साडेतीन वेटोळी आहेत असे सांगतात. ह्याचा अर्थ असा की त्या शक्तीचे साडेतीन पदर आहेत. जड जगात विद्युत रूपाने काम करणारी शक्ती हा पहिला पदर समजावा. जडाच्या आत राहून जिवंतपणाने सजीवांना जगवणारी शक्ती हा दुसरा पदर समजावा. सजीवांच्या अंतर्यामी अंतःकरण रूपाने राहून सुखदुःखाचा अनुभव आणून देणारी शक्ती हा तिसरा पदर समजावा. आणि ज्ञानी पुरुषांच्या हृदयात प्रतिभेच्या रूपाने प्रकट होणारी शक्ती हा शेवटचा अर्धा पदर समजावा. पहिले तीन पदर सर्व सजीव प्राण्यांमध्ये अनुभवास येतात. इतकेच नव्हे तर ते एकमेकांना अगदी लागून राहतात, परंतु प्रतिभा क्वचित आढळते. तशीच ती कधी प्रकट होते तर कधी अप्रकट राहते, म्हणून ती अर्धी मानतात. ओंकाराच्या प्रसिद्ध साडेतीन मात्रा त्या ह्याच असून शेवटची अर्धमात्रा ही खरी अध्यात्म शक्ती होय. नामस्मरणाचा अभ्यास करू लागल्यावर हळूहळू मनोलय होत जातो. जसजसा मनोलय होत जातो तस तसा अवस्थालय होऊ लागतो. अवस्थालय होऊ लागला की प्रकाश आणि नाद यांचा अनुभव येतो. जागृत अवस्थेचा गडद रक्तवर्ण मानतात. नामस्मरण करता करता थोडा देहाचा विसर पडू लागला, मन थोडे स्थिर होत चालले, मी कोठे आहे याचा क्षणभर विसर होऊ लागला म्हणजे हा आरक्त वर्ण दिसू लागतो. पुष्कळ वेळा तो आपल्याला दिसतो हे साधकाच्या ध्यानात पण येत नाही. यापुढे नामस्मरणाचा अधिक अभ्यास झाला म्हणजे नाम मनाच्या खालच्या थरामध्ये घुसते. स्वप्नामध्ये ते चालू राहिलेले कळते.
त्यावेळी सूक्ष्म देहाचा मंद शुभ्र वर्ण दिसू लागतो. हा रंग पांढरा असला तरी चुन्यासारखा पांढरा असतो, चांदीसारखा पांढरा नसतो. साधक येथपर्यंत पोचला म्हणजे त्याला जराशा प्रयत्नाने केव्हाही व कोठेही नामस्मरणात चित्त गुंतवून बसता येते. मनातल्या मनात नाम चालते आणि नोकरी चाकरी उद्योगधंदा देखील यथासांग चालू राहतो. पश्यंतीमधील नाम ते हेच होय. यानंतरची पुढील पायरी साधण्यास साधकाला नेटाने अभ्यास करावा लागतो. नाम हृदयात स्थिर झाले की गाढ झोपेत देखील नामस्मरण चालू राहते. असा मनुष्य झोपी गेला असता त्याच्या हृदयाला कान लावला तर नामाचा मंद पण स्पष्ट उच्चार ऐकू येतो. या अवस्थेत त्याला पीतवर्ण दिसतो. या पिवळ्या रंगामध्ये कधीकधी काळ्या रंगाची झाक मारते. तसेच काही वेळा कोणताही रंग न दिसता केवळ शून्याकार कृष्णवर्ण दिसतो. असे होणे अगदी बरोबर आहे. बुद्धीचा रंग पिवळा आहे आणि देहाला चिकटलेल्या बुद्धीचा पिवळा रंग काळ्या रंगाने मिश्रित असावा हे योग्यच आहे. पण बुद्धी तरी अखेर अविद्येतून म्हणजे प्रकृतीतून निर्माण होत असल्याने ती लय पावली की कृष्णमय अंधार होतो, शून्य अनुभवास येते. येथपर्यंत साधक वाट चालला म्हणजे शक्तीचे पहिले तीन पदर त्याने ओलांडले असे म्हणायला हरकत नाही. जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तिन्ही अवस्थांचा लय झाला म्हणून त्याच्या पलीकडच्या म्हणजे तुर्या अवस्थेत पदार्पण करतो. येथे अजपाजप चालतो आणि त्याला नीलबिंदू दर्शन घडते. हा नीलबिंदू कधी त्याला भ्रूमध्यात दिसतो तर कधी जिकडे दृष्टी फिरवावी तिकडे दिसतो. काही साधकांना प्रथम तो सूक्ष्म अणुमय दिसतो, पण हळूहळू त्याचा विस्तार होऊन अखेर साधक त्यात बुडून जातो. ह्यावेळी कुंडलिनी खरी जागृत होते आणि जसजशी ती ऊर्ध्व होते तसतसा साधक तिच्या ताब्यात जातो. भक्ती मार्गात ह्यालाच भगवंताची कृपा असे म्हणतात. कुंडलिनीचा विषय येथे सांगण्याचा हेतू इतकाच आहे की नामस्मरण हा अज्ञानी लोकांचा मार्ग आहे ही गैरसमजूत दूर व्हावी. किंबहुना असे ठामपणे सांगता येते की मनुष्य योगयाग, तीर्थयात्रा, मंत्रतंत्र, व्रत अनुष्ठान, पूजा पारायण इत्यादी देहाने करण्याची साधने सहज करू शकतो, परंतु भगवंताप्रमाणे निरुपाधिक असणारे आणि एकदम ध्येयापर्यंत पोहोचवणारे नाम मनाने घ्यावायचे असल्याने केवळ देहाने करावयाची साधने करणारा मनुष्य ते घेण्याला असमर्थ ठरतो. म्हणून नाम जितके सोपे तितकेच ते कठीण आहे. हा अनुभव आल्यामुळेच श्री तुकारामांसारख्या नामयोग्याने तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परी उपतिष्ठे पूर्वपुण्ये असा शेरा मारला. ते पूर्वपुण्य आपल्यापाशी आहेच ह्या खात्रीने आपण नामाचा अभ्यास करावा. आज न उद्या कोणातरी सत्पुरुषाची दृष्टी आपल्यावर पडून आपले काम होऊन जाईल हा विश्वास बाळगावा. पुढे आहे नामस्मरणाची प्रक्रिया, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.